अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. काल आमच्या ठिकाणी आमच्या नगरात इथे दत्त जयंती साजरी करण्यात आली. तीन वर्ष या ठिकाणी जुनं मंदिर होतं, पण ते पाडून नवीन बांधकाम चालू होतं. तीन वर्ष ते रखडलं होतं. यावर्षी हे काम झालं. खूप छान असं मंदिर या ठिकाणी बांधलं गेलं. त्याचप्रमाणे सप्ताह, पूर्ण सप्ताहभर या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम होते. कीर्तन, भजन ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. या ठिकाणी दत्त जयंतीची तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान असं कार्यक्रम या ठिकाणी झाला. पाळणा वगैरे झाला संध्याकाळी. कोणा कोणाच्या म्हणजे असतं कुठे दुपारचं करतात दत्त जयंती साजरी, तर कोणाच्या ठिकाणी संध्याकाळी करतात. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं दत्त जयंती कधी साजरी करायची, केव्हा साजरी करायची. ज्यांच्या गावी किंवा ठिकाणी चौदा तारखेला सेलिब्रेशन होत असेल, साजरी होत असेल त्यांनी चौदा तारखेला करा. ज्यांच्या ठिकाणी पंधरा तारखेला होत असेल त्यांनी पंधरा ठिकाणी करा, पंधरा तारखेला करा असं मी सांगितलं होतं. आणि ती साजरी कशी करायची, घरगुती साधी सोपी दत्त जयंती कशी साजरी करायची हे देखील मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले होते. त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायण याचं याची सांगता कशी करायची हे देखील सांगितलं होतं. ज्यांना गुरुचरित्र पारायण कसं करायचं हे माहीत नसेल त्यांनी कमेंट करा, आपण नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवूयात. त्याचप्रमाणे त्याचे नियम असतात, ते नियम कोणते हे देखील आपण त्या ठिकाणी सांगूयात. इथे बघू शकता बायका या ठिकाणी दत्तांच्या आपल्या पाळण्याला झोका देत आहेत. खूप छान वाटलं. खूप वर्षापासून म्हणजे तीन वर्षापासून इथे दत्त जयंती साजरीच केली जात नव्हती. फायनली या ठिकाणी यावर्षी आम्ही दत्त जयंती साजरी केली. सगळेजण खूप आनंदात होते, खूप खुश होते, कारण सोहळाच एवढा मोठा पार पडला गेला. दोन ते अडीच हजार माणसे या ठिकाणी जेवून गेले असतील, प्रसाद घेऊन गेले असतील. प्रसाद देखील इतका छान होता, सगळ्यांना पुरेल असा हा प्रसाद होता. तुम्ही हे लास्टला पण मी दाखवणार आहेत पंगत वगैरे बसलेली, नक्की तुम्ही तो व्हिडिओ पहा. कसं आहे ना, पूर्वीची माणसं पंक्तीत बसून जेवायची, आजही जेवतात, पण काही ठिकाणी आता चेअर्स वगैरे आलेले आहेत. पण पंक्तीत बसून जेवणाचा जो आनंद असतो ते मला नाही वाटत चेअरवरती बसून तो आनंद मिळत असेल. खूप छान म्हणजे खूप साऱ्या पंक्ती त्या ठिकाणी बसल्या गेल्या मंडपामध्ये, म्हणजे खूप छान असा मोठा सोहळा त्या ठिकाणी पार पडला गेला. सात दिवस कंटिन्यू भजन, कीर्तन असे वेगवेगळे कार्यक्रम होते. खूप छान, म्हणजे आजचे तरुण मुलं म्हणतात ना आपण, पण त्याच तरुण मुलांनी ॲक्च्युली खूप छान असा कार्यक्रम केला. ही आहे आमच्या मंदिरातली मूर्ती, तुम्ही बघू शकता. साडेसहाला आमच्या या ठिकाणी फुलं पडली.
खूप छान अशी दत्त जयंती साजरी केली गेली काल. त्याच्यानंतर संध्याकाळी महाभोजन या ठिकाणी होतं, महाप्रसाद या ठिकाणी होता. आजूबाजूच्या नगरची देखील माणसं या ठिकाणी आली होती. जवळजवळ मी म्हणते दोन ते अडीच हजार लोक या ठिकाणी जेवूनच गेले असतील. त्याचप्रमाणे जो थोडाफार प्रसाद उरला होता ते देखील माणसं घेऊन गेली. खूप मोठी पंगत या ठिकाणी जेवली. आणि हा तुम्ही बघू शकता, तुम्ही सांगू शकता हे किती छान असं हे वातावरण किंवा हा सोहळा होऊन गेला असेल. खूप मोठी दत्त जयंती या ठिकाणी साजरी झाली. आम्ही या ठिकाणी आम्ही आमच्याकडून जेवढं जमेल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे पंगत वाढण्यापासून. हे जेवण जे आहे ते तुम्ही बघू शकता. ही पूजा आहे ती माझ्या मिस्टरांच्या कामावरची आहे. मी इथलं पूजा वगैरे करून आम्ही त्या ठिकाणी गेलो, कारण दरवर्षी आम्ही तिथेच जातो. तुम्ही बघू शकता तुळशी वृंदावन वगैरे खूप छान त्या ठिकाणी देखील पूजा वगैरे झाली. आम्ही महाप्रसादासाठी आम्ही तिथेच गेलो होतो, कारण पहिल्यापासून आम्ही तिथे जातो. तर म्हणलं नाही नको, आपण ह्या वर्षी पण तिथेच जाऊयात. जमेल तेवढी सेवा आम्ही नगरात देण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी प्रसाद घेण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो सहकुटुंब. इथे बघू शकता तुम्ही गणपतीची मूर्ती वगैरे, पूजा वगैरे बघू शकता किती छान मांडले. असे कालचा दिवस ना खूप छान गेला, खूप छान प्रसन्न असं कालचा दिवस गेला. इथे देखील त्यांनी छोटंसं मंदिर बांधलं आहे, त्याच्यामध्ये दत्ताची मूर्ती वगैरे स्थापन केली आहे मागच्या वर्षी. अगोदरही होती पण या मागच्या वर्षी त्यांनी छान असं बांधकाम वगैरे मंदिराचं करून घेतलेलं. या ठिकाणी देखील खूप छान असा महा महाप्रसाद असतो. या ठिकाणी देखील गर्दी असते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिष्टानाचं जेवण मी सांगते केलं. इथं बघू शकता तुम्ही गर्दी, इथे देखील खूप गर्दी आहे. एवढं की इथे चेअर असतात. आता हे विना घेतलेले बाबा आमच्या या ठिकाणी नगरात वगैरे. अशा पद्धतीने आम्ही दत्त जयंती साजरी केली. त्याचबरोबर ही आमच्या मंदिरातली मूर्ती. आता गुरुचरित्र पारायण करत असताना जर का तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील, काही नियम मोडले गेले असतील तर त्यांनी नाक घासून स्वामींची हे करा, म्हणजे सॉरी वगैरे बोला त्यांना, माफी मागून माफी वगैरे मागा. कशा असतं ना, आपल्या आपल्याकडून नकळत ह्या गोष्टी सगळ्या होत असतात. बऱ्याच अशा म्हणजे असतं कुटुंब म्हणले की थोडंफार ॲडजस्टही करून घ्यावं लागतं. आपले स्वामी समजून घेतात, तर तुम्ही त्या ठिकाणी त्यांची माफी मागा आणि त्या चुका पुन्हा होणार नाहीत हे स्वामींना सांगा. आणि खरंच हे म्हणजे गुरुचरित्र पारायण खूप महत्त्वाचं, म्हणजे खूप श्रेष्ठ असं हे गुरुचरित्र असतं. तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त नियम पाळण्याचा तुम्ही प्रयत्न करा.
आणि गुरुचरित्र पारायण म्हणजे पार पाडा. ज्यांना नियम वगैरे पाळण्याचं जमत नसेल तर खरंच त्यांनी गुरुचरित्र पारायण करू नका, कारण पुण्य जर का कमवता येत नसेल ना तर पापही हातातून तुमच्या घडून देऊ नका. कारण गुरुचरित्र पारायण खूप महत्त्वाची गोष्ट आहे, खूप मोठं असं हे फळ आहे. जे करतात त्यांना माहिती आहे याचं काय महत्त्व आहे ते. त्याच्यामुळे प्लीज नियम पाळता येत असतील तरच गुरुचरित्र पारायण करत जा. ते कसं करायचं हे माहीत नसेल, त्याचे नियम माहीत नसेल तर नक्की कमेंट करा, आपण नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवूयात. संपूर्ण माहिती घ्या आणि नंतरच गुरुचरित्र पारायणाला तुम्ही सुरुवात करा, त्याशिवाय तुम्ही करू नका. कारण कसं असतं ना, या गोष्टी आपल्याला दिसतात अशा, पण खूप महात्म्य आहे या गोष्टींचं. तर नक्कीच.